अल्बेनिया युरोपातला एक छोटासा देश. हा देश सध्या जगभरात चर्चेत आहे आणि त्याला कारण ठरली आहे या देशात असलेली जगातली पहिली ए आय मंत्री. सप्टेंबरमध्ये अल्बेनियानं आपल्या मंत्रिमंडळात डिएला नावाच्या एका ए आय असिस्टंटची मंत्री म्हणून नियुक्ती केली. जगातला हा अशा प्रकारचा पहिलाच प्रयोग असल्यामुळे याची सगळीकडे चर्चा झाली. डिएलाकडे देशातला वाढता भ्रष्टाचार रोखण्याची जबाबदारी देण्यात आली. अनेकांनी ही कल्पना क्रांतिकारी असल्याचं म्हटलं तर बऱ्याच जणांनी यावर टीकाही केली. आता या ए आय मंत्र्याबाबत आणखीन एक बातमी समोर आली, ती ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. बातमी आहे ही ए आय मंत्री प्रेग्नंट असल्याची. अल्बेनियातली ए आय मंत्री आता गर्भवती असून ती पुढच्या वर्षी चक्क त्र्याऐंशी बाळांची आई बनणार आहे. स्वतः अल्बेनियाच्या पंतप्रधानांनीच ही घोषणा केली आहे. पण हे कसं शक्य आहे? एखादी ए I assistant गर्भवती कशी राहू शकते? ती त्र्याऐंशी बाळांची आई कशी बनणार आहे? ही इंटरेस्टिंग स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी अल्बेनियामध्ये एक ए I assistant मंत्री कशी बनली या घटनेची पार्श्वभूमी काय हे समजून घेऊ. अल्बेनिया हा दक्षिण पूर्व युरोपातला एक छोटासा देश. भ्रष्टाचारामुळे हा देश खूप प्रसिद्ध आहे. शीतयुद्धाच्या काळात अल्बेनिया हा सोव्हिएत युनियनच्या अत्यंत जवळचा होता. त्या काळी या देशात कडवी कम्युनिस्ट राजवट होती. पण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सोव्हिएत युनियनचं विभाजन झालं आणि अल्बेनियातली कम्युनिस्ट राजवटही संपुष्टात आली. पण त्यानंतर या देशाला भ्रष्टाचारानं विळखा घातला. अल्बेनिया युरोपातलं मनी लॉन्ड्रिंगचं मोठं केंद्र बनला. या देशात अंमली पदार्थांची तस्करी प्रचंड वाढली. सरकारमध्येही मोठ्या प्रमाणात लाचखोरी व्हायला लागली. पुढे या गैरप्रकाराचं प्रमाण एवढं वाढलं की अल्बेनियानं युरोपियन युनियनमध्ये सामील होण्यासाठी अर्ज केल्यावर अन्य युरोपियन देशांनी त्याला विरोध केला. आधी अल्बेनियानं आपल्या देशातला भ्रष्टाचार कमी करावा आणि व्यवस्थेत सुधारणा करावी असं या युरोपियन देशांनी सुनावलं. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये Edi Rama हे अल्बेनियाचे पंतप्रधान बनले. ते स्वतः पेशाने एक कलाकार आहेत. त्यांचं मत होतं की देशात एवढा जास्त भ्रष्टाचार आहे की त्याविरुद्ध लढण्यासाठी माणसांवर विश्वासच ठेवता येणं शक्य नाही. त्यामुळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी एक अनोखी शक्कल लढवली. त्यांनी अलीकडेच एक अशी सिस्टीम आणली जी कधीही लाच घेणार नाही, कधीही पक्षपात करणार नाही आणि कधीही थकणार नाही. ही सिस्टीम म्हणजे एक ए I assistant होती. या वर्षीच्या जानेवारी महिन्यात अल्बेनियाची अधिकृत वेबसाईट ई अल्बेनियावर एक व्हर्च्युअल असिस्टंट लॉन्च करण्यात आला. या कम्प्युटर प्रोग्रामला डिएला असं नाव देण्यात आलं. अल्बेनियन भाषेत डिएलाचा अर्थ सूर्य असा होतो. अल्बेनियानं डिएलाला मायक्रोसॉफ्टच्या मदतीनं डेव्हलप केलं. सुरुवातीला या ए आय असिस्टंटकडे लोकांना सरकारी कागदपत्र मिळवून देण्यासाठी मदत करण्याचं काम देण्यात आलं. पूर्वी काय व्हायचं की एखादी व्यक्ती कागदपत्र मिळवण्यासाठी सरकारी विभागात जायची तेव्हा अधिकारी तिच्याकडून मोठ्या प्रमाणात लाच मागायचा. अल्बेनियातल्या भ्रष्टाचाराचं हे मूळ कारण होतं. पण डिएलाकडे हे काम देण्यात आलं तेव्हापासून लोकांना ही कागदपत्र कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळायला लागली. अशा प्रकारे या कामातला सरकारी अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप दूर झाला आणि भ्रष्टाचारही कमी व्हायला लागला. त्यानंतर तर सप्टेंबर महिन्यात Edi Rama यांनी नवा धमाका केला. त्यांनी डिएला या ए आय असिस्टंटची थेट आपल्या सरकारमध्ये मंत्री म्हणून नियुक्ती केली.
त्यांनी या ए आय असिस्टंटला अल्बेनियाचा पारंपरिक पोशाख घातलेल्या एका महिलेचं रूप दिलं. इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होतं. डिएला ही जगातली पहिली ए आय मंत्री बनली. हे करण्यासाठी रामा यांनी अल्बेनियाच्या संविधानात दुरुस्ती केली, कारण तंत्रज्ञानावर आधारित असलेल्या अशा एखाद्या कृत्रिम असिस्टंटला मंत्री बनवण्याची तरतूद संविधानात नव्हती. डिएलाची मंत्री म्हणून नेमणूक करताना रामा यांनी सांगितलं, देशातली सगळी सरकारी कामं आपल्याला शंभर टक्के पारदर्शक बनवायची आहेत. त्यामुळे इथून पुढे सरकारमधलं प्रत्येक टेंडर, प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट हे डिएलाच्या अल्गोरिदममधूनच जाईल. मंत्रालयाचा कोणताही अधिकारी यात कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. याद्वारे आपण सरकारी कामांमधली लाचखोरीची शक्यताच संपुष्टात आणल्याचा दावाही Edi Rama यांनी केलाय. पण अल्बेनियाच्या विरोधी पक्षांनी मात्र याला जोरदार विरोध केला. सरकारकडून हा फक्त दिखावा केला जात असल्याचं विरोधकांचं म्हणणं होतं. सरकार ए आयच्या माध्यमातून विरोधी पक्षांवर नजर ठेवतंय असाही आरोप झाला, पण रामा यांनी माघार घेतली नाही. आता नुकतीच त्यांनी डिएलाबाबत एक नवी घोषणाही केली. सव्वीस ऑक्टोबरला जर्मनीची राजधानी बर्लिन इथं एका ग्लोबल डायलॉग परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत रामा यांनी डिएला ही ए I assistant pregnant असल्याची घोषणा केली. ते म्हणाले, आम्ही डिएला सोबत एक नवा प्रयोग केला. तिनं आतापर्यंत खूप चांगलं काम केलंय. आता डिएला पहिल्यांदाच गर्भवती झाली आहे. ती पुढच्या वर्षी त्र्याऐंशी बाळांची आई बनणार आहे. रामा यांनी ही घोषणा केली आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. एखादी ए I assistant कशी प्रेग्नंट राहू शकते हा प्रश्न विचारला जाऊ लागला. यावर आता स्वतः रामा यांनीच खुलासा केलाय. वास्तविक डिएला त्र्याऐंशी मुलांची आई बनणार याचा अर्थ आता डिएलाचे त्र्याऐंशी नवे ए I digital assistant तयार केले जाणार आहेत. हे सर्व असिस्टंट डिएलाला तिच्या कामात मदत करतील. हे कम्प्युटर कोड वापरून तयार केलेले सॉफ्टवेअर असतील. टेक्निकल भाषेत याला मॉडेल क्लोनिंग किंवा इन्स्टन्स क्रिएशन असं म्हणतात. डिएला या बेस मॉडेलचा मूळ कोड आणि ट्रेनिंग डेटा आधीच तयार आहे. या कोडचे आता त्र्याऐंशी वेगवेगळे मॉडेल तयार केले जातील. प्रत्येक मॉडेल वेगवेगळ्या सर्व्हरमध्ये किंवा क्लाउडवर चालेल. तसंच प्रत्येक मॉडेलला वेगळं नाव आणि काम दिलं जाईल. आता त्र्याऐंशीच का असा प्रश्न उपस्थित झाला असेल तर अल्बेनियाच्या सत्तेत असलेल्या सोशलिस्ट पक्षाच्या संसदेत त्र्याऐंशी खासदार आहेत. इथून पुढे या प्रत्येक खासदाराला एक ए I assistant दिला जाईल. त्यांना डिएलाची मुलं असंच म्हटलं जाणार आहे. ही डिएलाची मुलं संसदेच्या प्रत्येक बैठकीला उपस्थित राहतील. ते संसदेत जे काय घडतंय ते सगळं रेकॉर्ड करतील. संसदेत घडणाऱ्या चर्चांबाबत खासदारांना सल्ला देतील. एखादा खासदार कामकाज सुरू असताना संसदेच्या बाहेर गेला तर त्या दरम्यान संसदेत काय घडलं याची माहिती त्याला या ए आय असिस्टंटकडून दिली जाईल. एकूणच काय तर हे असिस्टंट खासदारांच्या मदतीसाठी असले तरी खासदारांकडून कुठलाही काम चुकारपणा करू नयेत यासाठी ही व्यवस्था करण्यात आल्याचं रामा यांचं म्हणणं आहे. हे त्र्याऐंशी ए I assistant पुढच्या वर्षी तयार होणार आहेत. मात्र याची घोषणा करताना रामा यांनी गमतीने डिएला प्रेग्नंट असल्याचं सांगितलं. खरं तर ए आयच्या मदतीनं भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण सुरू केलेल्या उपायांकडे जगाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी ही घोषणा अशा हलक्या फुलक्या पद्धतीनं केली.
आता Edi Rama यांच्या या निर्णयावर जगभरातून प्रतिक्रिया उमटल्यात. अनेकांनी याला मास्टर स्ट्रोक म्हटलंय, तर काहींनी यावर प्रश्नही उपस्थित केलेत. अल्बेनियासारख्या देशात Diella सुद्धा भ्रष्टाचारी बनू शकते. इथले लोक भ्रष्टाचार करण्यासाठी एखादा नवा हायटेक मार्ग शोधून काढतील असं तिथल्या स्थानिक लोकांना वाटतं. विरोधी पक्षांनीही सरकारच्या या निर्णयाचा जोरदार विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की सरकारचं हेरगिरी करण्याचं हे नवं टूल आहे. या माध्यमातून खासदारांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जाईल असा आरोप विरोधक करतायत. या ए आय असिस्टंटच्या सल्ल्यानं खासदारांनी एखादा चुकीचा निर्णय घेतला तर यासाठी जबाबदार कोण असणार? यासाठी ए आयच्या कोडरला जबाबदार धरणार की खासदारांना? शिवाय हे ए I assistant कृत्रिम असतील, ते देशाचे नागरिक नाहीत, मग त्यांना रेग्युलेट कसं करणार? त्यांच्या अल्गोरिदममध्येच कोणी बिघाड केला तर काय करणार? असे अनेक प्रश्न विरोधक सध्या विचारतायत. एकूणच काय तर अल्बेनियाच्या पंतप्रधानांनी सरकारी कामकाजात ए आयचा वापर आणखी वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे कामात पारदर्शकता येईल आणि भ्रष्टाचार कमी होईल असा त्यांचा दावा आहे. यामुळे देशात डिजिटल क्रांती होऊन परदेशी कंपन्या अल्बेनियामध्ये गुंतवणूक करण्यास आकर्षित होतील असंही त्यांनी म्हटलं. पण त्यावर अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. अल्बेनियाच्या पंतप्रधानांनी घेतलेल्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभीडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.